Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
माळीवाडा मधील वर्ग 2 ची मिळकत केली परस्पर स्वतःच्या नावावर, फसवणूक करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मागणी. व्यसनाचा गैरफायदा घेत दुय्यम निबंधकांना हाताशी धरून जागा नावावर केल्याचा आरोप. माळीवाडा भागातील वर्ग 2 मिळकत वर्ग 1 मध्ये हस्तांतरित करून देण्याचे भासवून व्यसनाधीनतेचा गैरफायदा घेत सदर मिळकतीपोटी कोणताही आर्थिक लाभ न देता स्वतःच्या नावावर करून घेणाऱ्यांवर फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्याची मागणी भारत भागचंद भिंगारदिवे व त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी भिंगारदिवे कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिले. माळीवाडा भागातील सर्वे नंबर 9/2 हे 52 आर क्षेत्राची मिळकत भारत भिंगारदिवे यांच्या वडिलोपार्जित मालकी हक्क कब्जा वहिवाटेची होती. या मिळकतीवर त्यांचे वडील भागचंद भिंगारदिवे यांची नोंद होती. त्यांच्या मृत्यूनंतर सदर मिळकतीस आई, भाऊ, बहीण यांच्या नावाची वारस हक्काने नोंद लागलेली होती. सदर मिळकत ही महाराष्ट्र शासनाकडून त्यांच्या पूर्वजांना वर्ग 2 म्हणून मिळालेली असल्याने सदर मिळकतीचे कोणत्याही प्रकारचे विक्री, विल्हेवाट अगर हस्तांतर करता येत नाही. सदर मिळकतीस विकसित करावयाची असल्याने मिळकत वर्ग 2 मधून 1 मध्ये हस्तांतरित करून घ्यावी लागत होती. त्याकरिता सर्व अर्जदार वेळोवेळी शासकीय कार्यालयात एकत्रितपणे ये-जा करू शकत नसल्याने ही मिळकत भारत भागचंद भिंगारदिवे यांच्या नावाने मुक्त्यारपत्र करून दिले. सदर मिळकतीचे विकसन वर्ग 2 मधून 1 मध्ये करण्याचे हक्क अधिकार दिलेले होते. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahmednagar महानगरपालिकेमध्ये सर्वे नंबर 9/2 हे क्षेत्र भिंगारदिवे नामक मागासवर्गीय कुटुंबाचं आहे. सदर जागा ही वर्ग 2ची आहे. तरी काही लोकांनी सदर जागेमध्ये अफरातफर करून भिंगारदिवे यांची फसवणूक करून त्यांचे नावं परस्पर लावले आहेत. ज्या कोणी जे नावं लावलेले आहेत त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार तसेच फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी भिंगारदिवे यांची मागणी आहे. जर गुन्हा लवकरात लवकर दाखल केला गेला नाही तर पुढील काळामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने सदर नगर शहरामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल.
म्हणजे सदर मिळकतीचा मालक ही मिळकत आमच्याकडून 2013 साली फसवणूक करून श्री तांबू यांनी घेतली होती. सदर मिळकत ही वर्ग 2 महारत्नाची असल्या आहे व त्याच्यामधले आम्हाला काही मोबदला पण नाही देण्यात आलेला. जे चेक दिले होते ते पण सर्व खोटे होते ना, ते चेक कोणत्या बँकेत पास झालेत ना आत्तापर्यंत त्याच्यावरती काही झालेलं आहे. सदर जागेसंदर्भात आम्ही वारंवार त्या व्यक्तीस आम्ही विचारणा केली की अजून ते आम्ही हे करू राहिलो ते करू राहिले. सदर मिळकतीबाबत आमच्याकडे आत्ता त्यांचे नावं लागलेले आहेत. तर आमची असं हे आहे मागणी आहे की हे सदर मिळकतीवर जागेवर जे नावं लागलेले आहेत ते रद्द होऊन आमची जागा आम्हाला परत मिळावी म्हणून.
माळीवाडा वर्ग 2चा असून माळीवाड्यामध्ये मौजे 9/2 या क्षेत्रामध्ये रमजान नूर मोहम्मद तांबोळी, माजी सरपंच व सभापती, तर तालुका कडा, जिल्हा बीड, त्याचा मेवना शौकत तांबोळी व त्यांचा अजून एक सहकारी राजाराम बापूराव नलडे मयत आहे. या सर्वांनी माझी जागा फसवून घेतलेली 2013मध्ये. अद्यापपर्यंत मला कोणतेही पैसे नाही दिलेले आहे ना काही केलेले नाही. यांचे परस्पर विक्रीचे प्रयत्न चालू आहे. तर तरी माझी विनंती, कुणाला वर्ग 2 माळीवाडा मौजे जागेची विक्री व व्यवहार करण्याचा प्रयत्न चालू आहे, तर कुणाला कळालं तर कुणी प्लीज करून आम्हाला कळवावे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.